सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शनि जयंती. सहा जून गुरुवार रोजी आज शनि जयंती आलेली आहे. वैशाख अमावस्या आलेली आहे. माझ्या सर्व मैत्रिणींनी आपल्या घरात काही उपायसुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, ते उपायसुद्धा केलेले असतील. घरात हळदीचं पाणी शिंपडलं असेल, घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं असेल. त्याचबरोबर आज कावळ्याला सुद्धा एखादी तेल लावून चपाती खाऊ घाला. राहिली असेल खाऊ घालायची तर आठवणीने खाऊ घालायची आहे. अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही खाऊ घातली ना तरीही चालेल. आता चपाती नसेल बनवलेली, एखादं बिस्किट तरी कावळ्याला खाऊ घाला. तसंच त्याला पाठवू नका. कुत्रे असतील तुमच्याकडं, काळे कुत्रे असतील तुमच्या घराजवळ, तर त्यांनासुद्धा तेल लावून एखादी ताजी चपाती खाऊ घालायची आहे. शिळं अन्न पशु पक्ष्यांना कधीच देऊ नका. आपण जेवायच्या आधी पशु पक्ष्यांना अन्न द्यावे आणि मगच आपण खावे. अन्न पुरवठा आपल्या घरात भरभरून राहतो. अन्नपूर्णा माता आपल्या घरात वास करते. शनी महाराजांची आपल्यावर भरभरून कृपा होते. शनी महाराज न्यायाचे देवता आहेत, शिस्तप्रिय देवता आहे. आपले कर्म चांगले ठेवायचे तर सर्व काही या जगी सर्व चांगलंच होतं आपल्याबरोबर. कर्म वाईट असेल तर मनुष्य कितीही देवदेव करो त्याचं कधीच भलं होत नाही. दुसऱ्यांविषयी वाईट विचार असतील कुणा तुमच्या मनात किंवा त्याचं वाईट व्हावं ही जरी भावना असेल आणि मग तुम्ही देवदेव जरी करत असाल, कितीही देवदेव करा, ते शनी महाराज कधीच तुमचं चांगलं होऊ देणार नाही. म्हणून कुणाविषयीच वाईट भावना, वाईट हेतू मनात ठेवू नका. कुणाचं वाईट झालेलं त्यावर मनात आनंद निर्माण करू नका. सगळ्यांचं चांगलं हो, भलं हो हीच इच्छा ठेवा मनात. कायम तुमचं सुद्धा देवी देवता चांगलंच करतील आणि शनी महाराज तर भरभरून कृपा करतील. आपल्या स्वामी महाराजांचं हेच आहे, दुसऱ्यांसाठी खड्डा खोदाल त्यात मी तुम्हालाच गाडीन, महाराज नेहमी म्हणायचे. म्हणून नेहमी सर्वांचं चांगलं बघा, दुसऱ्यांसाठी खड्डे खोदू नका. कारण हे तर निश्चित असतं की जो खड्डा आपण दुसऱ्यांसाठी खोदणार त्यात आपणच पडणार आहोत. हे तर काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून कधीच कुणाचं वाईट करू नका. कर्म चांगले ठेवा. कर्माचं चांगल्या कर्माचं चांगलंच फळ आपल्याला नेहमी मिळतं. म्हणून कुणाच विषयी वाईट बोलू नका, शिव्याशाप देऊ नका कुणाला. तुमच्या मुलाबाळांचं चांगलं होतंय, आपल्या पण मुलाबाळांचं चांगलं होऊ दे हीच भावना नेहमी ठेवा. तर हे झालं कर्मांचं, कर्मांविषयी बोलणं. आता संध्याकाळी आपल्याला महिलांनो सर्वांनी संध्याकाळी आपल्या घराच्या मध्यभागी म्हणजे हॉलमध्ये जरी तुम्ही धूप केला काय करायचे, चांगल्या सहा सात कापराच्या वड्या घ्या. आज शनि जयंती आहे, वैशाख अमावस्या आहे. कुणाची नजर लागलेली असेल, मी जरी तुम्हाला सांगते कर्म चांगले ठेवा, पण प्रत्येक मनुष्य असा नसतो. नजर लावणारे सुद्धा काही व्यक्ती असतात, दुसऱ्यांचं चांगलं बघितले जात नाही त्यांना. मग अशा वेळी आपल्या घराचं रक्षण आपण महिलांनीच करायला हवं. तर काय करायचं, एखाद्या पंतीत किंवा तुम्ही ज्या भांड्यात धूप करत असाल त्या भांड्यात चांगल्या सहा सात सात कापूर वड्या घ्यायच्या आहे. त्यावर चांगल्या पाच लवंगा चांगल्या बघून घ्या फुलाच्या, पाच लवंगा टाका, तीन हिरवी वेलची टाका, एखादं तमालपत्र टाका, तुमच्याकडं लिंबाचा पाला असेल तो टाका सुकलेला, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. लोबान किंवा गुगल धूप असेल, खडा धूप असेल तो टाका आणि कापूर पेटवून संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात हा धूर आपल्याला फिरवायचा आहे. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या असतील टाका, नसेल तर ह्या वस्तू जाळून संपूर्ण घरात आधी देवांना हा धूप दाखवायचा आहे, नंतर सगळ्या घरात कान्याकोपऱ्यात दाखवा आणि मग ते धुपाचं भांडं आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर नेऊन ठेवून द्या. संपूर्ण घरात हा धूप फिरवल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरात आकर्षित होईल. जी काही इडापिडा असेल ती नकारात्मकता असेल ती जळून खाक होईल. त्यानंतर ते संपूर्ण थंड झाल्यानंतर त्यातली थोडीशी रक्षा हातात घ्या. महिलांनो, दारात उभ्या राहा आणि माझ्या घरातली माझ्या घरातली सर्व नकारात्मकता जळून खाक झालेली आहे ती संपूर्ण नकारात्मकता बाहेर जाओ आणि माझ्या घराची मुलांची भरभरून प्रगती हो असं बोलून ती रक्षा जोरात फुंकर मारून द्यायची आहे बाहेर. हातपाय धुवून घरात या. हा उपाय अवश्य करा महिलांनो संध्याकाळी. त्याचबरोबर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायला विसरू नका. पिंपळात साक्षात लक्ष्मी नारायण वास करतात. त्याचबरोबर तुम्ही खूप त्रासात असाल, अडचणीत असाल, आजारपण जात नसेल, आर्थिक अडचण असेल तर एखाद्या दिव्यात किंवा मातीची लहानशी पंती घ्या किंवा एखादी वाटी घेतली तांब्याची किंवा स्टीलची, ते तेल घ्यायचे आपल्याला, मोहरीचं घ्या किंवा तुम्ही जे कोड गोडं तेल देवांना वापरत असाल ते घ्यायचं आहे. आणि ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीने त्या तेलात स्वतःचा चेहरा अगदी टक लावून बघायचा आहे आणि टक लावून बघताना जी समस्या आहे ती मनातून भावना निर्माण करायची आहे त्या तेलात बघून की आता माझं आजारपण दूर झालेलं आहे, माझी आर्थिक अडचण दूर झालेली आहे, माझ्या लग्नातील अडथळे दूर झालेले आहे, मला मूलबाळ होणार आहे. अशी भावना, सकारात्मक भावना तयार करून संकट दूर झालेले आहे, अडचणी दूर झालेले आहे अशी भावना निर्माण करून त्या तेलात बघायचं आहे. आणि लगेच तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल ती पंती उचला तेलासकट आणि तिथं जाऊन त्या मंदिराच्या दिव्यात, शनी मंदिर असू दे, हनुमान मंदिर असू दे, मारुती मंदिर असू दे, या तीन देवांच्या मंदिरांपैकी एक कुठलंही मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन त्या मुख्य दिवा असतो मोठा, त्या दिव्यात तुम्हाला हे तेल टाकायचं आहे. मारुतीच्या, हनुमानाच्या किंवा शनिदेवांच्या अंगावर किंवा चरणाशी हे तेल टाकू नका. <coughs> सॉरी, दिव्यातच आपल्याला हे तेल टाकायचं आहे. कुठलीही जगातली मोठ्यातील मोठी अडचण असू दे, संकट असू दे, दुःख असू दे, दारिद्र्य असू दे, गरिबी असू दे, साडेसाती असू दे, पनौती असू दे, दूर होणार म्हणजे होणार. आज शनि जयंती आहे. आठवणीने थोडंसं तेलात आपला चेहरा बघा आणि ते तेल नेऊन मंदिरात आपल्याला दिव्यात टाकायचं आहे. मुलांसाठी उपाय करत असाल तर आईने नीट तेलात चेहरा बघायला सांगा. पुरुषांनी हा उपाय जाऊन मंदिरात करायचा आहे. आता शनी मंदिरात महिलांना प्रवेश नसेल, पण मारुती मंदिरात, हनुमान हनुमान मंदिरात महिलांना जाता येतं, म्हणून तुम्ही तिथं जरी नेऊन दिव्यात तेल टाकलं तरीही चालेल. पिंपळाखाली सुद्धा आपल्या लेकरा बाळांसाठी एक दिवा अवश्य लावा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.